जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली. महाविकास आघाडीत आपणच मुंबईमध्ये तरी मोठा भाऊ आहे असं उद्धव ठाकरेंनी ठणकावून सांगितलं. अकरा जुलैच्या रात्री विधान परिषद निवडणुकीच्या अगोदर उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत आपणच सगळ्यात जास्त जागा लढणार असं ठणकावून सांगितलं. आणि कालच एक महत्त्वाची बातमी मुंबईतून आली. मुंबईमधील छत्तीस जागांपैकी पंचवीस जागा ह्या उद्धव ठाकरेंना हव्यात आणि उद्धव ठाकरेंचाच मुंबईत आवाज असेल असंही त्यांनी सांगितलं. ते पंचवीस मतदारसंघसुद्धा आपण कोणते आहेत ते बघणार आहोत. मुंबई आणि महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीची आणि इमेजचा भाजपा आणि शिंदेविरोधात वातावरण तयार झालं आणि त्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार आणि काँग्रेस यांना चांगला फायदा झाला. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं महत्त्व काँग्रेसला माहीत आहे, म्हणूनच मुंबईमधील पंचवीस जागा ह्या उद्धव ठाकरेंनी मागितल्या. त्यामध्ये माहीम, दादर, वांद्रे पूर्व, कलिना, कुर्ला, सायन, घाटकोपर, मुलुंड यासहित अशा पंचवीस जागा उद्धव ठाकरेंनी मागितल्या आहेत. त्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरेंचाच आवाज चालणार असं लक्षात येतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईत कोणत्या पक्षाला सर्वात जास्त जागा द्याव्यात? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.